परळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काल अतिवृष्टी झाली. प्रत्येक ठिकाणी पाणी पाणी जे आहे ते आपल्याला रस्त्यावर देखील पाहायला मिळाले. मात्र जे काही अशी जुनं घ जुने घरं आहेत ते देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची पडझड झाल्याची पाहायला मिळते. त्यामुळं अ, या कुटुंबाला मदतीचा आधार जो आहे तो प्रशासनानं दिला पाहिजे अशी मागणी जी आहे ते होतानाचं म- चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. पूर्ण कुटुंब हे त्याच घरामध्ये होतं. काय नाव आजी तुमचं?
चंद्रकला नागनाथ चाटे.
ज्यावेळेस ही पाऊस चालू होता, हे घर पडलं, त्यावेळेस पूर्ण किती जण या घरामध्ये होतो तुम्ही?
सहा जण.
सहा जण.
हो.
बरं. त्याच्यामध्ये कुणाला काही लागलं वगैरे काही असं झालं?
मला डोक्याला मार लागला.
आजोबाला लागले, पाय सुजले तर, आणि एका लेकराला लागले, सासूबाईच्या डोक्याला लागले.
हां. बरं. आता ज्यावेळेस हे पडलं त्यावेळेस तुम्ही नगरपालिकेला वगैरे काही माहिती वगैरे दिली नाही का?
आज दिली ना.
आज दिली.
हो, काल तर उघडलाच नव्हता पाऊस.
काय? बर.
हो, आज दिली नगरपालिकेला.
बर. काय अर्ज वगैरे काही दिला तुम्ही?
हा, स- तात्काळ मदत मिळावी काहीतरी थोडीफारशी.
हम्म.
आणि जे आहे ते पंचनामा आहे ते लवकरात लवकर येऊन करावा त्यांनी, तात्काळ मदत द्यावी. परिस्थिती खूप गंभीर आहे आमची.
बर. काय अर्ज कुणाच्या नावानं दिला?
कसे आ, वडिलांच्या नावाने दिला आज हा.
वडिलांच्या नावानं. दादा, कुठं कुठं मार लागला तुम्हाला?
इथे लागला थोडा झटकला आहे गुडघ्याला.
हम्म. कितीच्या दरम्यान पूर्ण घर पडलं? किती किती वाजता घर पडलं?
एक ते सव्वा एकच्या दरम्यान.
रात्री?
एक ते सव्वा एक.
बर. दिवसा की रात्री?
रात्री.
रात्री. बर. सगळे तुम्ही अ, गम- झोपीमध्येच होतो?
हो.
बर. आता काय प्रशासनाकडून मदत मिळावी ही अपेक्षा आहे का?
प्रश्न मदत मिळावीच लागती, द्यावंच लागते प्रश्नांना काहीतरी मदत म्हणून गरिबीचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बर. आता काय तुम्ही स्वतः निवेदन द्यायला गेलं होतात काही सीओ साहेबासोबत काही बोलणं वगैरे झालं का?
नाही, मी अं, त्या नगरपालि नगरसेवकला बोलले फक्त.
अच्छा.
हां.
कोण नगरसेवक कोण आहे तिथं?
अं, दीपक देशमुख.
दीपक देशमुख.
हां, त्याला बी सांगितलं मी अशाला.
त्यांच्या थ्रूच दीपक देशमुख ना हे आमचे नगरसेवक आहेत वार्डाचे.
हम्म, हम्म.
आम्ही त्यांच्याकडे गेलो तर त्यांना एक नगर परिषदमधला कर्मचारी बोलवून घेऊन आमच्यासाठी तात्काळ त्यांना अ, अर्ज वगैरे जे काय आहे प्रोसेस ती तात्काळ करून घेतली त्यांनी, आज ऑनलाईन करून घेतली.
हम्म, हम्म.
लवकरात लवकर तो अ, मान्य होईल म्हणले.
बरं. किती किती अ, वर्षापासून या घरामध्ये राहत होता तुम्ही?
आता माझे आता स- सत्तर ऐंशी वर्ष झाले ना मला इथं राहून.
बरं. तुम्हाला या अगोदर काही नगरपालिकेचं घरकुल वगैरे काही भेटलं नाही?
नाही नाही, काहीच नाही. आम्ही काही मागितलं बी नाही नगरपालिकेला. हां.
फक्त ही अशी जी काय पडझड झाली घराची, याची मदत मिळावी ही अपेक्षा आहे.
हो हो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर परळीमधील गणेश पार्क परिसरामध्ये हे या ठिकाणी जुनं घर जे आहे ते आपल्याला मातीचं पाहायला मिळतंय आणि अतिवृष्टीमुळे हे पूर्ण घर जे आहे ते पडलंय. त्यामुळे बऱ्याच अ, जणांना जे आहे ते दुखापत झाल्याची देखील माहितीचे अपडेट जे आहे ते आपल्याला समजलेत. मात्र आता सी ओ यांच्यावरती काय अ, कारवाई करतील, कशा पद्धतीमध्ये ही मदत करतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, बीड, परळी.